नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचे राज्यातले मतदानाचे 5 टप्पे पार पडलेत आणि अवघ्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीचा निकाल हा आपल्याला 4 जूनला कळणार आहे. त्यामुळे देशात मोदींची सत्ता येणार की राहुल गांधी आपलं वजन दाखवणार? महायुती राज्याबाबत बोलायचं झालं तर महायुतीला जास्त जागा मिळणार, म्हणजे महायुती 45 प्लस जागा मिळवणार की महाविकास आघाडी इथे सरशी मारणार, हे आपल्याला पाहायचंय. आणि या संदर्भातच आपण लोकसभा डायरी हा एक कार्यक्रम करत होतो, ज्यामध्ये सकाळचे प्रतिनिधी हे राज्यातल्या विविध विभागांमध्ये जाऊन तिथली जी काही ग्राउंड रियालिटी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवत होते. आता आपण वेळ आलीये ती म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागणार, याचा अंदाज काय असू शकतो, तर अंदाज निकालाचा हे सत्र आपण सुरू करतोय. आणि त्यातल्याच कोकण विभागातले 2 मतदारसंघ आहेत, रायगड रत्नागिरी आणि रत्नागिरी-सिंधुदुर्ग. या 2 लोकसभा मतदारसंघांमध्ये कुणाचं पारडं जड असेल किंवा कुणाच्या बाजूने मतदारानं कल दिलेला आहे याविषयीच माहिती जाणून घेण्यासाठी रत्नागिरीचे चीफ रिपोर्टर, दैनिक सकाळचे chief reporter Rajesh Shelke sir आज माझ्यासोबत आहेत. तर सर, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
राजेश सर, आपण लोकसभा निवडणुकीच्या आता शेवटच्या टप्प्यात आलोय, म्हणजे अंतिम टप्पा म्हणायला हवं, कारण 4 जूनला आपल्याला निकाल कळणार आहे. आणि राज्यामध्ये जर आता मधल्या काळात जी काही राजकीय स्थित्यंतर झाली किंवा 2 पक्ष फुटले, शिवसेना आणि राष्ट्रवादी, त्यानंतर सगळी सत्ता समीकरणं, राजकीय समीकरणं बदलली. त्यानंतर लोकसभा निवडणूक ही पहिली निवडणूक होती जी या सगळ्या मोठ्या राजकीय बदलाला सामोरं जात होती. तर आता या सगळ्या राजकीय स्थित्यंतराचं रत्नागिरी-सिंधुदुर्ग आणि रायगडमध्ये कसं चित्र पाहायला मिळालंय?
मुळात ही लोकसभा यावेळची फार वेगळी आहे, कारण या लोकसभेमध्ये मूळतः शिवसेनेचा जो धनुष्यबाण आहे तो पारंपरिक 40 एक वर्ष तो आजपर्यंत मतदारांच्या समोर जात होता. परंतु यावेळी शिवसेनाच्या फुटीनंतर शिंदे गट आणि भाजप यांची झालेली महायुती आणि त्यानंतर हे ज्यावेळी निवडणुकीला सामोरं जात त्यावेळी ह्या निवडणुकीमध्ये नव्याने कमळ आणि फुटलेल्या मूळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह गेल्यानंतर आलेले मशाल हे दोन वेगळी चिन्ह यावेळी या निवडणुकीत पुढे आले. त्यामुळे ही निवडणूक थोडीशी मतदारांसहित सगळ्यांसाठी थोडीशी वेगळी आहे.
सर, मतदारांचा कल काय सांगतोय? म्हणजे आता जेव्हा तुम्ही या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये रिपोर्टिंग केलं असेल त्यावेळी तुम्हाला काय रियालिटी पाहायला मिळाली आणि जे राज्यात चित्र पाहायला मिळतंय, म्हणजे राजकीय नेते मंडळी जे सांगू पाहतायत की ते एकत्र आहेत, महायुती महाविकास आघाडी, पण ग्राउंड रियालिटी काय सांगते?
या निवडणुकीतली ग्राउंड रियालिटी फार वेगळी आहे. मुळात जे दिसतं तसं नसतं म्हणतात, अशी परिस्थिती आत्ताच्या या लोकसभेला आहे.
हम्म.
जेव्हा महाविकास आघाडी म्हणून कोकणात ज्यावेळी उतरले, मग तो रत्नागिरी-सिंधुदुर्ग असू दे किंवा रत्नागिरी रायगड असू दे, या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आता प्रामुख्याने आपण रत्नागिरी सिंधुदुर्गचा जर विचार केला तर रत्नागिरी-सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या मतदारसंघाला फार मोठं वलय आहे.
हम्म.
ते नाथ पै असू दे, बॅरिस्टर अंतुले असू दे, यांचं फार मोठं वलय आहे. आणि त्या अनुषंगाने आता जे दिग्गज उमेदवार याच्यात उतरले ते आहेत महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांचे विनायक राऊत साहेब, त्यानंतर शिवसेना भाजप महायुतीचे केंद्रीय मंत्री नारायण राणे सर, हे मोठे दिग्गज नेते या इलेक्शनमध्ये एकमेकांसमोर ठाकले आहेत. मुळात या इलेक्शनचा जर ग्राउंड रिपोर्ट आपण पाहिला तर महायुतीचा उमेदवार निश्चित होण्यासाठी अगदी उमेदवारी अर्ज भरण्याचा अखेरचा दिवस होता. पण या सगळ्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीने मात्र सुप्त प्रचार आपला चालू ठेवला होता. महाविकास आघाडीचं जे काम चालू होतं ते पूर्ण ग्राउंड रिपोर्ट, ग्रास रूटला अगदी घर टू घर, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन महाविकास आघाडीने काम केलं.
हम्म.
राऊत साहेबांसह त्यांच्या पदाधिकाऱ्यांना खूप वेळ मिळाला, कारण या सगळ्या पिरियडमध्ये महायुतीचा उमेदवारच निश्चित झाला नव्हता. मग त्याच्यामध्ये किरण सामंत की नारायण राणे अशी नावं बरीचशी स्पर्धेत होती. तर या सगळ्याचा विचार केला तर शिवसेना ही मुळातच कोकणाचा म्हणजे बालेकिल्ला हा शिवसेनेचा मानला जातो कोकणात. त्यामुळे गाव, वाडी, वस्तीमध्ये अगदी घराघरात शिवसेना रुजलेली आहे. आता ह्या शिवसेना रुजवण्यामध्ये मुळात नारायण राणे साहेब सुद्धा शिवसेनेत असताना त्यांनी सुद्धा चांगलं काम केलं. त्यामुळे ही जी शिवसेना आहे ती अगदी राजकीय क्षेत्रामध्ये जरी सुनामी जरी आली तर ही शिवसेना कुठेही हलत नाही. त्यामुळे ही शिवसेनेचा जर आपण विचार केला तर शिवसेना आहे तिथं आहे, पण ह्याच्यामध्ये शिवसेनेचे जे दोन भाग झाले, शिवसेना जी फुटली त्याच्यामुळे मात्र शिवसैनिक थोडासा डिस्टर्ब झाला होता. परंतु थोडीशी सहानुभूती आणि एकूणच असलेली या राजकारणाबाबतची चीड ही थोडीशी या इलेक्शनला दिसेल. त्यामुळे थोडंसं ग्रामीण भागामध्ये शिवसेना ॲग्रेसिव्ह होती आणि नंतर मात्र ज्यावेळी नारायण राणेंचं नाव डिक्लेअर झालं, त्याच्यामध्ये किरण सामंतांचं नाव मागे पडलं आणि नारायण राणेंचं नाव पुढे आलं, मग कमळ चिन्ह पुढे आलं. मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकत्रितपणे इथे कामा म्हणजे प्रचाराला सुरुवात झाली आणि ती एवढ्या जोमात झाली. अगदी अमित शहा साहेब यांच्यासहित राज ठाकरे सर यांच्या सभा, अशा सभांचा म्हणजे अक्षरशः म्हणजे जोरदार सभा झाली होती. तर याचा सगळा सारासार विचार केला तर शिवसेना ठाकरे गट यांची थोडीशी सरशी दिसली. नंतर मात्र नारायण राणेंनी सिंधुदुर्गमध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये आणि रत्नागिरीतल्या तिन्ही मतदारसंघामध्ये महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्यांना घेऊन जोरदार काम केलं.
सर, आता आपण जे रत्नागिरी-सिंधुदुर्ग बद्दल बोलत होतो आणि आपण त्या विषयावर एक थोडंसं भाष्यही केलं की किरण सामंत खरं तर हा खूप महत्वाचा फॅक्टर आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत खऱ्या अर्थानं ते शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील अशी सुरुवातीपासून चर्चा होती. पण किरण सामंत विरुद्ध नारायण राणे असा सामना काहीसा महायुतीमध्ये उमेदवारी मिळवण्याबाबत आपल्याला पाहायला मिळाला. मग उदय सामंत यांनी वारंवार आपल्या मोठ्या भावासाठी केलेली वक्तव्य असो किंवा त्यांनी केलेली ती काही रणनीती असेल, फिल्डिंग असेल किंवा त्यांनी त्या जागेवरचा दावा हा शेवटपर्यंत सोडला नव्हता आणि ते वारंवार म्हणत होते जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून माघार घेणार नाही. पण किरण सामंत यांना उमेदवारी न देता नारायण राणेंना ती उमेदवारी मिळाली आणि एक प्रकारे शिंदे बॅकफूटवर गेले अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात झाली. पण मग हे जे किरण सामंतांना उमेदवारी न देणं हे शिंदेना येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महाग पडू शकतं का?
निश्चितच हे राजकारण आहे आणि भविष्यातील विधानसभाची ही पेरणी म्हणायला हरकत नाही. कारण काही गोष्टी आपण विचारात घेतला तर हा मतदारसंघ जो पारंपरिक शिवसेनेचा आहे, धनुष्यबाण या चिन्हावर गेली 39 ते 40 वर्ष इथे शिवसेना लढते, अनेक दिग्गज या लोकसभा मतदारसंघातून लढले. त्यामुळे शिवसेना चिन्ह आणि शिवसेना पक्ष ज्यावेळी शिंदे गटाकडे गेला त्यावेळी आग्रहाने त्यांनी मागणी केली की आम्हाला हा रत्नागिरी-सिंधुदुर्ग जो लोकसभा मतदारसंघ आहे तो आम्हाला मिळावा. आणि याची पूर्ण तयारी वर्ष ते 2 वर्ष पूर्ण तयारी उदय सामंतांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत सरांनी केली होती. त्यांनी अगदी सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या सगळ्यात म्हणजे इकडचे तीन आणि तिकडचे तिन्ही विधानसभा मतदारसंघ पिंजून काढले होते. आणि त्यांच्या कामाची जी पद्धत आहे ती म्हणजे ऑन the spot निर्णय हा जो त्यांचा कामाचा फॅक्टर आहे हा भरपूर चालला. आणि त्यांनी अनेक लोकांना, मग तो विरोधक असू दे, आपला असू दे, कोण असू दे, ते आपल्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा रिकामा हाती जाणार नाही याची दक्षता ते घेतात. त्यामुळे त्यांची लोकप्रियता होती आणि ही निवडणूक किरण सामंत उमेदवार जर असतील तर सोपी जाईल अशा पद्धतीचं त्यावेळेचं पूर्ण वातावरण होतं. परंतु याच्यामध्ये भाजपचं सुद्धा वेगळं राजकीय धोरण होतं की या सगळ्या ही जी जागा आहे ती नाशिक असो, ठाणे कल्याण असो, ह्या सगळ्या जागांवरती आपण प्रेशर टाकून ही आपल्या पदरात कशी पाडून घेता येईल या दृष्टीने संपूर्ण राजकारण ताणून धरलं गेलं भाजपकडून.
किरण सामंत अनेक वेळा मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना सगळ्यांना भेटले, परंतु उमेदवारच निश्चित होत नव्हता.
हम्म.
कारण याच्यामध्ये भाजपने हा मतदारसंघ काही झाला तरी आपल्या पत्रात पडावा ह्यासाठी संपूर्ण यंत्रणा कामाला लावली. अगदी केंद्रीय मंत्री आणि अमित शहा सर यांच्यापासून सगळे हालचाली सुरू झाल्या. म्हणजे याचा अर्थ कसं झालं की भाजपला ही जागा काही केलं तरी आपल्या आपल्या म्हणजे मिळवायची होती त्यांना आणि ती त्यांनी मिळवली.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आज शिवसेनेचा धनुष्यबाण गायब झाला आणि कमळ इथं फुललेला आहे. पण या सगळ्या घडामोडीमध्ये जर विचार केला तर किरण सामंत यांनी जी मेहनत दोन वर्ष जी मेहनत घेतली होती, त्यांना ग्रामीण भागापासून म्हणजे जुने शिवसैनिक असू दे किंवा आताचे शिवसैनिक त्यांचा चांगला पाठिंबा होता, भाजपमधल्या काही लोकांचा पाठिंबा होता, म्हणजे ओव्हरऑलच महायुतीचा त्यांना चांगला सपोर्ट होता आणि विनायक राऊतांना टफ देण्यासाठी किरण सामंत हेच योग्य कॅन्डिडेट आहेत असं मानलं जातं.
हम्म. हम्म.
पण नारायण राणे काही कमी नव्हते, पण त्यावेळीचा हा एकूणच होरा होता.
हम्म.
तर अशा पोझिशनमध्ये अचानक भाजपने आपली रणनीती वापरली आणि आयत्या वेळेला म्हणजे अगदी देतो देतो मिळेल मिळेल किरण सामंतांचंच नाव डिक्लेअर होईल असं होत असताना आयत्या वेळेला त्यांनी नारायण राणेंचं नाव जाहीर केलं. त्यामुळे किरण सामंत असो किंवा त्यांचे सहकारी कार्यकर्ते असो, त्यांचा प्रचंड हिरमोड झाला. आणि हे वातावरण जे होतं ते राणेंची उमेदवारी डिक्लेअर झाली तरी काही दिवस हे वातावरण असं अगदी गढूळ झालं होतं. म्हणजे महायुतीमध्ये शिंदे गटाची शिवसेना आणि भाजप एकत्रित काम करणार की नाही असा इश्यू होता. पण नंतर राणेसाहेब इथे आले, राणेसाहेबांनी त्यांची बैठक घेतली, किरण सामंत सहित उद्योगमंत्री उदय सामंत वगैरे यांचे सगळ्यांची चर्चा केली आणि याच्यातून सुवर्णमध्य काळात त्यांनी कामाला सुरुवात केली. परंतु जे शैल्य होतं की एवढ्या दिवस काम केलं एवढं आणि अपेक्षा होती ते मिळालं नाही. ते शेवटच्या क्षणापर्यंत अगदी मतदान होय तोपर्यंत ते शल्य दिसत होतं आणि त्याच्यातून मग ते not reachable किंवा हा जो इश्यू आला तो त्याच्यातून तो पुढे आला.
सर, रायगड बाबत जर बोलायचं झालं तर जसं आपण इथे रत्नागिरी सिंधुदुर्गात बोललो तसं रायगडमध्ये खरं तर अजित पवार गटाकडून सुनील तटकरे विरुद्ध ठाकरे गटाकडून अनंत गीते हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. इथे सुद्धा धनुष्यबाण चिन्ह गायब झालंय, पण मुद्दा येतो तो पुन्हा महायुतीत की जेव्हा तटकरेंना उमेदवारी मिळाली, खरं तर raigad loksabha मतदारसंघ हा भाजपला सुद्धा हवा होता आणि शिंदे गटाला सुद्धा हवा होता. आणि शिंदे गटाचे जे नेते आहेत रामदास कदम आणि भाजपचे जे माजी आमदार आहेत विनय नातू यांच्यामध्ये एक वाद झाला.
बरोबर.
म्हणजे ते कायम प्रचार सभांमधून रामदास कदम हे भाजपच्या त्या माजी आमदारांवर टीका करताना दिसले प्रचार सभेच्या वेळी. तर हा जो महायुतीतला अंतर्गत वाद आहे तो तटकरेंना फटका देऊन जाईल का निकालामध्ये?
हे वाद, राजकीय जे वाद आहेत हे थोडंसं दोन्ही उमेदवारांना फटका देणारे काय, कारण मुळात तटकरे साहेब हे म्हणजे आता विद्यमान खासदार होते आणि ते एक मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांचं काम त्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये मोठं काम आहे.
हं. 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 हं, हं.
जरी राष्ट्रवादीमध्ये फूट पडली असेल तर त्यांनी बांधून ठेवलेला गट आहे तो त्यांच्या बरोबर राहिला.
हं, हं.
गीते साहेबांचं काय झालं, गीते साहेब अनेक वर्ष खासदार होते, पण गेल्या वेळी थोड्याशा फरकाने ते पडले, त्यामुळे थोडंसं गेले 4-5 वर्षे ते थोडेसे तटस्थच होते, म्हणजे कुठे राजकारणात ते दिसत नव्हते.
हं, हं. हं.
या सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा युती डिक्लेअर झाली, महायुती म्हणून जेव्हा डिक्लेअर झाली त्यावेळी इकडे म्हणजे खेड, दापोली, गुहागर ह्या मतदारसंघ हे सगळे दोन्ही जे विधानसभा मतदारसंघ ते रायगडला जोडले.
हं.
तर या ह्याच्यामध्ये राजकीय काय होतं की रामदासभाई जे आहेत, रामदासभाई आणि विनय नातू यांचं मुळात अगोदरपासूनच कधी सख्य जमलं नाही, म्हणजे पटलं नाही राजकीय दृष्ट्या, त्याच्यामुळे एकमेकाविषयीच्या कुरघोड्या हे सगळं चालू होतं.
हं. हं.
परंतु ज्यावेळी महायुती म्हणून डिक्लेअर झाले त्यावेळी हे सगळे एकत्र आले, पण काही गोष्टी अजून एकमेकांना थोड्याशा त्रास देणाऱ्या होत्या, त्यामुळे या दोघांमधलं थोडंसं जे वातावरण होतं म्हणजे निवळ नाही, पूर्ण गढूळ वातावरण म्हणायचं फक्त ते होतं ना, त्याचा थोडासा फटका तिथे बसेल.
हं. हं, हं.
आणि राहिला विषय रायगडच्या एकूण ओव्हरऑल वातावरण, तर थोडंसं सुनील तटकरे यांची जर थोडंसं पाडं जड दिसेल, तिथे सुद्धा शिवसेना ही तळागाळात रुजलेली आहे, परंतु थोडंसं शिवसेनेचे उमेदवार गीते साहेब काही दिवसानंतर लोकांसमोर किंवा मतदारांसमोर आले, त्यामुळे शिवसेना जर पेटून उठली आणि जर तिथं मतदान झालं तरी तिथे सुद्धा तोलामोलाची चांगली लढत होईल. परंतु तटकरे साहेब हे सत्तेमध्ये असल्यामुळे थोडासा त्यांना ऍडव्हान्टेज मिळेल असं एकूण चित्र दिसतं.
सर, जर आपण मतदानाची टक्केवारी बघितली तर रायगड आणि रत्नागिरी-सिंधुदुर्ग या दोन्ही मतदारसंघांमध्ये जवळपास 55-56% मतदान यंदा झालेलं आहे. आता 2019ची तुलना झाली तर एखाद टक्क्याचा फरक आपल्याला यंदा दिसतोय.
बरोबर.
पण या मतदानाच्या टक्केवारीचा म्हणजे जो काही 1% वाढलाय आणि आता झालेलं मतदान याचं निकालात रूपांतर झालेलं दिसेल आणि ते कुणाच्या बाजूनं निकाल लागेल, म्हणजे महायुती की महाविकास आघाडी, आपल्याला काय वाटतं?
हो. आपण थोडंसं मतदान जरी झालं कमी झालं असेल, म्हणजे गेल्या वेळी झालं ते मतदान ते साधारण 61.69 वगैरे झालं आणि आता जे झालं ते 62.52% वगैरे मतदान झालं.
हं.
पण या सगळ्या ह्याच्याला तर ज्या पद्धतीने निवडणूक आयोग किंवा प्रशासनाने मतदान 10 ते 15% मतदान वाढावं यासाठी ज्या पद्धतीने राबलं होतं त्याचं कुठेही काही म्हणजे यश आलं नाही किंवा चित्र काय म्हणजे त्याचा फायदा झाला नाही असंच दिसतंय.
हं.
पण हा सगळा विचार जर केला तर एक फॅक्टर असा आहे की यावेळी मुस्लिम वोटर जो आहे तो मुस्लिम वोटर्स हा पूर्ण भाजपच्या विरोधात गेला असं एकूण चित्र आहे.
हं, हं, हं. हं. हं.
आणि हा मुस्लिम वोटर्स बोनस म्हणून हा तिकडे गीतेंना असो किंवा इकडे राऊतांना असो, हा बोनस म्हणून त्यांना ठरू शकतो.
ओके.
दुसरा फॅक्टर काय राहिला की उच्चभ्रू ब्राह्मण समाज, नंतर युवा वर्ग, हे जे वर्ग आहेत याच्यामध्ये मात्र थोडंसं राणे साहेबांकडे आणि मोदी साहेबांकडे बघून ह्यांना थोडंसं ते त्यांच्या बाजूने राहिले. हा सरासर एकूणच विचार झाला. कुणबी समाज सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आहे, पण कुणबी समाज गीते हे नेमके त्या समाजाचे असल्यामुळे रायगडमध्ये त्यांना थोडासा फरक ॲडव्हान्टेज मिळेल. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मात्र कुणबी समाज कोणाकडे जाईल हे म्हणजे अजूनही अंदाज बांधता येत नाही, कारण मतदान जेमतेम झाल्यामुळे आणि थोडीशी पक्षांमधील फुटाफूट याच्यामुळे पूर्ण म्हणजे अंदाज बांधता येत नाही की हा उमेदवार सक्सेस ठरेल की हा उमेदवार सक्सेस ठरेल. पण तरी पण एकूण जर विचार केला तर दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत. आणि आज म्हणजे विद्यमान जे मंत्री आहेत म्हणजे सिंधुदुर्गला केसरकर सर आहेत, उदय सामंत आहेत, आणि प्रत्येक आमदारांचा विचार जर केला विधानसभाने आहे तर राणे साहेबांच्याकडे थोडासा कल जास्त आहे, कारण ही विधानसभेची एक तालीम म्हणलं तर चालेल आणि ती तालीम किंवा विधानसभा आपल्याला जर राखायची असेल तर आपल्याला काम केलं पाहिजे.
हो हो.
या उमेदीने जर समजा प्रत्येक जर राबला असेल, मग इकडे उदय सामंत असू दे, तिकडे शेखर निकम असू दे, तिकडे केसरकर वगैरे असू दे, हे जर राबले तर नक्कीच थोडंसं राणे साहेबांचं हे पारडं जड होतंय. पण ग्रामीण भागातल्या मतदाराने मात्र काय केलंय याचा अंदाज बांधता येत नाही आणि तो मतदार जो आहे ग्रामीण भागातला तो शिवसेना आहे आणि शिवसेना ही राऊत साहेबांकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या घडीला आपण ठोस असं की बाबा राणेंचं पारडं जड आहे की गीतेंचं पारडं, राऊतांचं पारडं जड आहे हे स्पष्ट सांगू शकत नाही, पण तुल्यबळ लढत नक्की आहे.
आणि रायगड बाबत सांगायचं झालं तर अंदाज काय असेल?
रायगड बाबतही तीच परिस्थिती आहे, परंतु तिथे थोडंसं सुनील तटकरे यांचं पारडं जड दिसतंय. सुनील तटकरे सत्तेमध्ये असल्यामुळे आणि सुनील तटकरेंनी शेकापाची एक भूमिका तिथे महत्वाची आहे. शेकापाने हात बाजूला केल्यामुळे सुनील तटकरे यांना अडचणीचं ठरलं होतं, परंतु त्यांनी शेवटच्या काही टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने राजकीय काय खेळी केल्या त्याच्यातून त्यांना थोडंसं तिथं फायदा होईल असं चित्र आहे.
सर, खूप खूप thank you, तुम्ही ही सगळी माहिती दिलीत, कारण लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये Rajesh Shelke sir ground reporting करत होते, त्यामुळे खऱ्या अर्थानं वास्तव परिस्थिती काय आहे आणि नेते मंडळी जे माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया देतात त्यातलं आणि वास्तवातलं किती साम्य आहे किंवा किती फरक आहे हे जाणून घेण्याचा आपला हा प्रयत्न होता. आणि एकूणच 4 जूनच्या आधी निवडणुकीच्या निकालाचा अंदाज काय असेल हेच सांगण्याचा आमचा हा प्रयत्न होता. त्यामुळे असेच इतर विभागाचे म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र याच्या अंदाजाचे जे व्हिडिओज आहेत ते सुद्धा आम्ही घेऊन आपल्या समोर येणार आहोत. तरी सकाळचं युट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.